नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज, बातम्या लोकहिताच्या. करमाळा तालुक्यातील कंदर येथील जिल्हा परिषद शाळेतील दोनशे विद्यार्थ्यांना माजी आमदार जयवंतराव जगताप प्रतिष्ठान यांच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप. या शालेय साहित्यामध्ये विद्यार्थ्यांना सॅक, पाणी बॉटल, वही, पेन इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले. तसेच यावेळी वृक्षारोपण देखील करण्यात आले. हे साहित्य तहसीलदार शिल्पा ठोकडे, गटविकास अधिकारी मनोज राऊत, शंभूराजे जगताप, अण्णासाहेब पवार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच मौलासाहेब मुलानी, उपसरपंच अमर बांगे, आदिनाथचे माजी संचालक नवनाथ शिंदे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सर्व सदस्य व प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय साहित्य वाटपानंतर या ठिकाणी वृक्षारोपण देखील करण्यात आले. या वृक्षारोपणाच्या माध्यमातून अनेक झाडे येथे लावण्यात आली.